नमस्कार, माझं नाव सचिन शिवाजीराव पाटील. मी राहायला सध्या कराडमध्ये भाड्याने राहतो आहे. मी वृंदावन सिटीमध्ये 2019 साली पाटील साहेबांच्या फेज 1 ज्यावेळी आपलं काम बांधकाम चालू होतं त्यावेळी चौकशी केली होती. त्यावेळी मला 36 लाख रुपयाला मला 2 BHK flat मिळत होता. पण त्यावेळी आम्ही फ्लॅट घेण्याचा आम्ही डिसिजन पेंडिंग ठेवला आणि पुढे ढकलला. पण आज फेज 3मध्ये आम्ही फ्लॅट बघितला, आम्हाला पसंत पडला आणि आम्ही बुकिंग केला. तो आम्हाला अगदी तो जवळपास 70 लाखाच्या आसपास फ्लॅट पडला, म्हणजे जवळजवळ डबल किंमत झाली फ्लॅटची. पण वृंदावन सिटी फेज 3बद्दल सांगायचं झालं तर आम्ही ज्या दिवशी पहिल्या दिवशी फ्लॅट बघायला आलो त्या दिवशीच आम्ही ठरवलं की आपण ह्या बिल्डिंगमध्ये आपण आपलं स्वतःचं घर घ्यायचं, स्वतःच्या हक्काचं आणि स्वतःच्या स्वप्नातलं घर घ्यायचं. तो आम्ही निर्णय घेतला होता आणि पाटील साहेबांच्या सहकार्यातून आम्ही त्यांच्याशी चर्चा करून पॉझिटिव्हली आमच्या सगळ्या गोष्टी होत गेल्या आणि मी इथं फ्लॅट घेण्यात यशस्वी झालो. आणि आत्ता मला सॅम्पल फ्लॅट बघायला एक दोन सॅम्पल फ्लॅट मी बघितले. माझे अगदी जवळजवळ चौथा किंवा पाचवा फेरा असेल सॅम्पल फ्लॅट बघण्याचा. आणि ज्यावेळी येतोय त्यावेळी असं वाटतं की पुन्हा एकदा आणखी बघायला यावं, एवढं असं समाधानकारक सॅम्पल फ्लॅट बघायला मिळतोय. आणि जर घ्यायचं किंवा इतर लोकांना कोणाला जर सांगायचं झालं तर मी आवर्जून सगळ्या लोकांना सांगतोय की ज्याला कोणाला स्वप्नातलं किंवा नवीन हक्काचं घर घ्यायचं आहे त्यांना अवश्य एकदा इथे भेट द्या. आपल्या वृंदावन सिटी फेज 3ला अगदी मनातलं घर तुम्हाला मिळेल असं आहे.